तर नमस्कार मंडळी, मी रसिका धुरी तुमचं आपल्या Royal मालवणी चॅनलवरती खूप खूप स्वागत करतोय. तर माका खूप जण विचारतात कमेंट करून, मेसेज करून, पुण्यात काय करतोय, जॉब करतोय काय शिकतोय. तर त्यांका आज मी उत्तरं दितलय त्यांच्या प्रश्नांची ह्या व्हिडिओमार्फत. तर मी ॲक्टिंगचो डिप्लोमा करतोय. तर माझा ॲक्टिंगचो डिप्लोमा पूर्ण झालो हा, पण आता आमची एक कॉम्पिटिशन हा, त्याच्यामध्ये आमचं नाटक असा, आम्ही कॉम्पिटिशनला उतरलो, तर त्यासाठी आता आमची प्रॅक्टिस चालू हा क्लासवर. तर चला तुमका मी माझो क्लास पण दाखवते आणि माझ्या क्लासमधले सगळ्या फ्रेंड्स लोकांना पण भेटवते. चला. तर ह्यो माझो क्लास हा मंडळी. हे सगळे जे फिल्म असत ते आमच्या सरांनी म्हणजे प्रीतम SK Patil सरांनी केलेले आहेत. ही सगळे फोटोज वगैरे लावलेले आहेत. हे आमच्या सरांचं ऑफिस आहे आणि हडे आमची प्रॅक्टिस चालू आहे. फिल्म बघतात सगळे. तर आता आमची प्रॅक्टिस रात्री 2 ते 3 नाही तर 4 वाजता चालू असतली. ओळख करून देते. ह्यो असा शुभ दादा.
कसे काय मंडळी, बरे आसात मग?
येस. आणि ह्यो शशांक जेवता हा बिचारो.
नमस्कार मंडळी.
जे
कसे आसात?
या इकडेच खावा.
काय काय खावा?
इकडेच खायला या मला सोबत.
अंड्याचा भात खाऊया या.
अंड्याचा भात खायला या, हवा या. काय?
अंड्याचा
अंड्याचा भात खाऊया या.
जाऊ दे.
अंड्याचा भात खाऊया या. वा रे वा, जय मालवणी.
ह्यो मंडळी आमचो क्लास असा. हे सगळेजण हत आणि हे आमचे सर असत, साहिल सर.
मोंटाज नंतर जे आहे ना, मोंटाज नंतर
सभी लोग कलाकार हैं यहाँ, है ना?
यस, सही बात.
जमलं? अरे मीनू दीदी की शादी. ओ मीनू, आजा तेरा भाई. अंकल जी नमस्ते. अरे क्या शादी तेरे ना, मैं भी डांस करूंगा यार. चलो सीधा. चलो चलो, 1 2 3 4, 1 2 3 4.
है ना, खट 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 गेला पाहिजे. ये लो आ गया घर का शैतान.
आएगा वो.
है ना, लैम्प बिना जब कैसे लेगा? कुछ भी एक ऐड कर.
कोकणात जावं लागते, पूर्ण येतच नाही
हाँ अच्छे से ना.
है की नाही?
हाँ अंकल नमस्ते नमस्ते, हाँ है ना, दीदी आएगी, दीदी मीनू दीदी, मीनू दीदी वो आएगी तेरे को लेने के लिए, है ना, हाँ ऐसा ऐसा, हाँ
आवाज बडा.
अरे आवाज बढ़ाओ भाई, आवाज बढ़ाओ, आवाज बढ़ाओ, चलो चलो चलो.
हमने कुंडली मिलान कर लिया है, ग्रह नक्षत्र अनुकूल है, कोई दोष नहीं है. मार्गशीर्ष मास का महीना बहुत शुभ माना जाता है. इस महीने में विवाह करने से सुख, शांति और समृद्धि का लाभ होता है. पंचांग के अनुसार मार्गशीर्ष शुक्ल पक्ष या रवि दशा इस विवाह के लिए अत्यंत उत्तम है.
वो मैं नहीं हूँ पापा.
क्या ऐसा ऐसा कुछ नहीं किया, देख लिया है हमने सब तेरे मीनू, क्या किया तुमने और क्या नहीं. ऐसा वैसा क्या नहीं किया मीनू, देख लिया हमने तुमने क्या किया क्या नहीं. वीडियो में साफ साफ दिखाया कि तुम हो.
नहीं माँ, वो मैं नहीं हूँ माँ, मैंने वो वीडियो नहीं बनाया.
शर्म आ रही है मीनू तुम्हें झूठ बोलते हुए. माईक ऐकता ऐकता कसं ना, हे एवढं फास्ट झालं पाहिजे, हे एवढं फास्ट झालं पाहिजे, बरोबर आहे ना? हे ते है ना, तू ये. यांच्या डायलॉग माहित आहे? तू आली. नहीं बाबा, मैंने ऐसा वैसा कुछ नहीं किया, वो वीडियो मेरा नहीं है पापा.
क्या मीनू, क्या नहीं किया तूने? सब कुछ तो कर लिया आपने.
नहीं पापा, वो नहीं हूँ माँ.
सो रहा था मैं.
क्यों?
1:30 बज चुके हैं.
तो क्या हुआ?
नींद आ रही है.
नहीं जाता तो का?
तुम भी सो जाओ, हम भी सो जाते.
आणि तसं प्रॅक्टिस कोण करतो माझं?
माझं झालंय वाटतं.
माझं बाकी आहे ना.
हा, तुझं आत्ता आहे.
4 3 वाजेपर्यंत, मोस्टली 3 वाजेपर्यंत प्रॅक्टिस सुरू होणार आहे, राहणार आहे, होणार आहे, I mean सुरू राहणार आहे. झोप येता आई शपथ. दुपारी निजाक नाही असं अजिबात.
झोपली तरी का तू? खाल्लंय आपण थोडंच ते पण.
आता भूक लागली आहे माका, आता रुमार जाऊन काहीतरी खाऊ घ्या, त्याशिवाय माका झोप येऊची नाही.
सोपं नाही ना.
काय बाबा, झोप आली इथं गरीबाला.
मालवणीत बोल.
मका झोप आलं या.
माका नीज इली.
मका नीज इली.
मरणाची माका नीज इली.
मरणाची माका नीज इली, माका घरी जाऊचा. माझ्या पोरीक ताप इलो.
पोरीक? कोण?
रसिका वेंगुर्लेकर नाही का घेतली डायलॉग?
कोणाला जमतं का हे?
हा.
शरम वाटते का दत्ता?
नाही.
असं नाही, दिहाडी करते करू.
त्याला असं फक्त हे करून दे.
लेडीज आहे, यांना माहिती असणार.
काय करू? हा.
त्याला असं नेसून दे.
पूर्ण नेसायची नाही.
हा, तेच.
फक्त
हा, फक्त ती नाही काढायची, तिला दिसले पाहिजे. येस.
हा, ये हो गई ना बात.
है ना?
असं काय काम करताय?
काय बोललो?
पण याचं काय?
माझं तो मी का पण करेल.
माझ्याकडे बघू नको ना.
मेरे दुश्मन मेरे भाई.
काय करताय तुम्ही? थांबा, थांबा, तुम्ही काय नका करू.
काय झालं?
येडा आहे थोडा.
माका समजा नाही, माका समजा नाही. का बोलता? माका समजा नाही, माका समजा नाही. आणि कोकणी नाही, मी खानदेशी आहे. काय बोलता ना, मला नाही समजा ना आटे, पण भाषा काही वेगळीच आहे.
ते दाखव फक्त, असं दाखव हे.
कोणाचा हे काय ब्लॉग?
आजा आजा दिल छोडे.
आता आता आम्ही राधा नाचवूया, चला.
तर मित्रांनो, ही आमची रसिका, ऑलराऊंडर, ऑल इन वन, मुलगा आणि मुलगी पण.
ही या असो कोकणचो आणि हा येडा.
बाहेर तुला सांगतो.
तुला म्हणलंय.
चला.
चलो, ये देखो, हो गया.
हे थांबा, थांबा, तसं नको. तू एवढा व्यवस्थित देत आहे, तू का उगा तिथं हे करताय?
हे असं ठेवायचं.
आणि आपण दोघं एकाच गावचो.
आता खुश.
मी घाटावरचो, तू घाटा खालचो.
साडी नेसवलेली असा, आता आपण राधा नाचवूया.
मुरळी.
दत्ता का कन्फ्युज होतोय?
काय होतंय काय?
दीपकजी, जसं ऍक्शन होईल ना, हे बघत आहे, तुम्ही पण इथे बघत आहात हा ना.
चौघांना नाही.
हे असं असं ठेवलं, तू असं असं केलं आणि हा पदर आला असं. हे कशी वाटतंय? हे बघ.
तुम्हाला नाही चालत ना की?
कसं आहे? ती बघताय की ती बघते, तू त्याच्याकडे बघ. नाही, ठीक आहे, नाही. आता तुम्ही यांच्याकडे बघत राहायचं नाही, तुम्ही इकडेच बघायचं आणि तिला बघायचं. ती नाही करते. नाही केलं तर मग ही वाली, ही एक एक ठेवा तिच्या अंगावर. ही वाली ठेवा, ही वाली ठेवा.
ही चांगली वाटते.
हा ना, एकदम साड्या खराब नका करू, तिची आई ओरडेल आपल्यावर. ती कशी वाटते बघ.
लॉन्ड्री में लेना पड़ेगा.
असं बस, थोडस बस. बघितलं, नाही केलं, जरा विजिबल नाही. हे इथं करतोय, इथं इथं करतोय, हे करतोय असं. बघ जरा वर बघ. आणि तू थोडस असं थांब, थोडस बस. येस, एवढं. ओके. असं तू इथं बस दत्ता. बसल्यानंतर जसं बघितलं मग म्हणा की एक मिनिट थांबा. आणि असं असं गेलं, हे लेहंगा राहील इकडे जिथे ते ठेवलेलं आहे, हा ना. आणि लेहंगा आणताना लेहंगा आणलं, आणल्यानंतर हे बघा, हे बघा म्हणा, हे कसं वाटतं? हे बघा.
चालेल, काय मला सांग.
तू असं हातात का पकडून बसली?
अक्षय सर क्या होंगे?
हातात का पकडून बसली?
नाही, आपल्याला सगळं करावं लागतं प्रॉपर.
सर, आप लेके गए ना घबराहट के मैं कितना बोला?
स्वतः हँडल करायला लागते. कलाकाराचं जीवन खडतर असतं.
सर वही बोला, लेके जाओ, नहीं रखा मैंने. सुनिए.
चालायचं इथे.
है.
सारखा सारखा माझं तोंड का दाखवतो?
डब्बे में रखा, डब्बा ही
त्याचं तोंड दाखवू नको.
मैं अलमारी में रखा था, उदय उदय को पता है.
है क्या अलमारी में?
काय?
सर लेके गए ना बॉटल सर, प्रीतम सर.
सीन प्रॅक्टिस चालू हा.
मुलाची एंट्री परत मुलगा जे आहे चेअर आणल, दोन चेअर, दुसऱ्या चेअरवर इकडे असेल तो मुलगा आणि परत आईची एंट्री तिकडनं, मुलगा इथे बसलेला आहे. परत तो सीन घडला, ब्लॅकआउट. त्यानंतर कोणता सीन है? पंडित जी का. तीन चेयर लगेंगे. पंडित जी किस तरफ रहेंगे? इस तरफ. शशांक किस तरफ रहेगा? इस तरफ. माँ किस तरफ रहेंगी? इस तरफ. ठीक है, ठीक है, क्योंकि वो इस पैसेज में.
चला तर मंडळी, आता आमचा पॅकअप झालेला असा प्रॅक्टिसवरून. आता वाजले 3:30 आणि आता आम्ही आपापल्या घरात जातो. सो चला, बाय बाय, भेटू आपण उद्याच्या ब्लॉगमध्ये.